आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पुढील 2 तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या जोरदार अवकाळी पावसाला सुरुवात होणार. महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यांना पावसाचे येलो अलर्ट. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सर्वात मोठी बातमी काय आहे आणि राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पुढील 2 तासांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे याविषयी. मित्रांनो, मागील 2 दिवसांपासून राज्यातील ठिकठिकाणी मोठ्या स्वरूपाचा पाऊस होत आहे आणि आज देखील राज्यातील वातावरण बिघडलेले आहे. तर जाणून घेऊयात आज, उद्या आणि परवा पुढील 2 ते 3 दिवस महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत, तुमच्या गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पुढील 2 ते 3 तासांमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता पुणे, गोरेगाव, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, तसेच इकडे कोकणातील रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडी आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या भागात मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच इकडे खोपोली, खेड, जुन्नर, नगर जिल्हा, श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, नवपूर, श्रीरामपूरच्या परिसरामध्ये देखील आणि बडवानी, धडगावच्या भागात देखील मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये सुरू झालेला बघायला मिळणार आहे. त्यासोबतच आपण इकडे पाहू शकता मराठवाड्यात जर पाहायचं झाले तर मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान ढगाळ वातावरणासह छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र दुपारपर्यंत या भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल. सायंकाळी आणि रात्री दरम्यान मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, मराठवाडा, खानदेश, कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र एकंदरीत या सर्वच परिसरांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत पाऊस झालेला पाहायला मिळेल आणि उद्या परवा पुढील 2 दिवस देखील राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. अवकाळीचे सावट सध्या आहे, तरी सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी. त्यासोबतच आपण इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आपल्याला सायंकाळी आणि दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र खास करून विदर्भातील बहुतांश परिसरांमध्ये आज रात्री मध्यरात्री दरम्यान पाऊस झालेला पाहायला मिळेल. पावसाचे वातावरण मोठे विदर्भावर मध्यरात्री दरम्यान निर्माण होईल. एकंदरीत विदर्भातील सर्वच जिल्हे, गाव, तालुके यामध्ये सर्वांचाच उल्लेख आहे. सर्वच परिसरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, या दरम्यान राज्यात थोडे वादळी वाऱ्याचे प्रमाण देखील राहू शकते. अवकाळी पाऊस असल्यामुळे काही भागात विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी खास करून कोकण आणि खानदेशातील काही भागामध्ये थोडी गारपीट देखील हलकीशी काही भागांमध्ये झालेली पाहायला मिळू शकते. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाचे, स्वतःचे आणि प्राण्यांचे संरक्षण करावे. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा, जेणेकरून या अंदाजामुळे त्यांचा पण फायदा होईल. आणि या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.